बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा मार्ग तसेच गावाचेही दूरचित्रवाहिनीद्वारे जागतिक पातळीवर थेट प्रक्षेपण होणार असून आपल्या गावाची दृश्य देशविदेशात पोहोचणार आहेत. याद्वारे पर्यटनाला चालना तसेच स्थानिकांना रोजगार आणि पर्यायाने गावाचे सक्षमीकरण होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने मार्गावर संपूर्ण स्वच्छता राहील या दृष्टीने स्थानिकांना विश्वासात घेऊन सूक्ष्म नियोजन करावे. प्रशासनासोबत स्थानिक लोकप्रतिनिधी, नागरिक, गृहनिर्माण सोसायटी व गणेश मंडळांचे पदाधिकारी, महाविद्यालय, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आदी घटकांनी मिळून मोहीम स्तरावर स्वच्छता मोहीम राबवावी असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी केलंय. पहिली बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही पुरुषांची आंतरराष्ट्रीय सायकलिंग शर्यत नवा इतिहास घडवण्यासाठी सज्ज झाली आहे. युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनलच्या मान्यतेखाली होणाऱ्या या शर्यतीत पाच खंडातील पस्तीस देशांचे प्रतिनिधित्व करणारे एकोणतीस संघ आणि एकशे एकाहत्तर एलिट सायकलपटू सहभागी होणार आहेत. आंतरराष्ट्रीय सायकलिंग विश्वाकडून मिळालेला हा अभूतपूर्व प्रतिसाद पुण्याला जागतिक स्तरावर एक प्रमुख प्रोफेशनल सायकलिंग सर्किट म्हणून स्थापित करत आहे. ही शर्यत एकोणीस ते तेवीस जानेवारी दरम्यान होणार आहे. पुणे जिल्हा प्रशासनाच्या पुढाकाराने आणि महाराष्ट्र सरकारच्या भक्कम पाठिंब्याने आयोजित ही पाच दिवसांची चारशे सदोतीस किलोमीटरची शर्यत असून यात एक प्रोलॉग आणि चार प्रमुख टप्प्यांचा समावेश आहे. या शर्यतीदरम्यान सायकलपटू पुण्याच्या ऐतिहासिक स्थळांपासून ते दख्खनच्या पठारावरील आव्हानात्मक घाटांपर्यंत विविध भूप्रदेशातून वाटचाल करतील. या शर्यतीत France, Great Britain, Belgium, Germany, Netherland, Australia, चीन आणि थायलंडसारख्या दिग्गज सायकलिंग राष्ट्रांचे संघ सहभागी होणार आहेत. खंडानुसार पाहता आशियातून सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर खेळाडू, युरोपातून एकोणसत्तर, ओशिनियामधून बारा, अमेरिकेतून सहा आणि आफ्रिकेतून सहा खेळाडू पुण्यात दाखल होणार आहेत.
सर्वात आधी आमचे प्लेयर्स कन्फर्म झाले आता. तर एकूण पार्टिसिपेशन जे असणार आहे ते एकशे एकाहत्तर खेळाडूचं असणार आहेत आणि हे पस्तीस देशाचे खेळाडू असणार आहेत. म्हणजे पस्तीस देशाचे वेगवेगळे खेळाडू ह्या रेसमध्ये पार्टिसिपेट करतील. याच्यामध्ये एकोणतीस टीम असणार आहेत. हा एकोणतीस टीमपैकी एक टीम जी आहे ते भारताची असणार आहे. भारताची टीमचे जे खेळाडू आहेत त्याचे नाव आहे साहिल कुमार, सूर्य रमेश थातू, विश्वजीत सिंग सोरेन, दिनेश कुमार, हर्षवीर सिंग शेखोन आणि नवीन जोंग असे सहा खेळाडू असणार आहेत. जे एकोणतीस टीम आहे ते वेगवेगळे देशाची टीम आहे. त्या टीमाचे जे टीम्सचे नावाचे डिटेल्स जे आहे मी प्रेस नोटमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी काही नाव वाचतो, जसे की ग्लोबल सायकलिंग टीम आहे नेदरलँडची, त्याच्यानंतर युनिव्हर्स सायकलिंग टीम आहे अगेन नेदरलँडची, फ्रान्सची एक सिलेक्शन नॅशनल टीम आहे, युनायटेड किंगडमची एक टीम आहे, स्पेनची एक बर्गोस म्हणून टीम आहे, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियाची एक टीम रोलँड म्हणून टीम आहे, उझबेकिस्तानची नॅशनल टीम आहे, चायनाची ला निंग स्टार म्हणून टीम आहे, इंडोनेशियाचे A C A S C monster म्हणून टीम आहे, मलेशियाची नॅशनल टीम आहे आणि अजून त्याचे दोन टीम आहे, एक प्रो सायकलिंग टीम आहे आणि त्याच्यानंतर एक तेरंगानू सायकलिंग टीम म्हणून आहे. थायलंडची दोन टीम आहे, त्या त्याच्यामध्ये ग्रांड थॉर्नटोन सायकलिंग टीम आहे, मॉरिशसची एक टीम आहे, इस्टोनियाची आहे आणि बाकी डिटेल्स जे आहे ते प्रेस नोटमध्ये आम्ही दिलेली आहे.